श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. 23 मे 2024 रोजी आहे वैशाख पौर्णिमा. या वैशाख पौर्णिमेलाच बुद्ध पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. या दिवशी मुलांची प्रगती व्हावी, त्यांच्या मुलांच्या काही समस्या अडचणी दूर व्हाव्यात, त्याचप्रमाणे मुलं तुमची शिक्षण घेत असतील किंवा मुलं जॉब देखील करत असतील तर तेथील काही अडचणी असतील, काही समस्या असतील तर त्यासाठी मग आईने मुलांवरून एक वस्तू आज ओवाळून टाकायची आहे. तर ती कुठली वस्तू या पौर्णिमेच्या दिवशी ओवाळून टाकायची आहे तर ती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वैशाख पौर्णिमा म्हणजेच बुद्ध पौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते. त्याचबरोबर पौर्णिमेला विशेष असे महत्त्व असते. दर महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या या पौर्णिमेला कोणत्याही धार्मिक कामाला देखील अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या दिवशी व्रत, उपवास, पूजा केल्या जातात, त्यामुळे सर्व संकटं दूर होतात असं देखील म्हटलं जातं. तसेच या दिवशी दानधर्माला देखील खूप महत्त्व मानलं जातं. तसेच पौर्णिमा म्हटलं तर सत्यनारायण पूजेलाही या दिवशी अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्याचे देखील इच्छित असे फळ आपल्याला मिळत असते. तसेच या दिवशी काही उपाय देखील केले जातात. त्याचे सौभाग्य व सुख वाढवण्यासाठी देखील उपाय केले जातात. आज या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आईने मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू ओवाळून टाकल्याने मुलांवरची सर्व संकटे, समस्या दूर होणार आहे आणि तुमच्या मुलांची प्रगती होणार आहे, असा हा उपाय आहे. तर दर महिन्यातील पौर्णिमा तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं, कारण हा दिवस माता लक्ष्मीचा आणि श्रीहरी विष्णूंचा हा दिवस आहे. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची या दिवशी पूजा केली जाते. तसेच या दिवशी वैशाख पौर्णिमेला, परंतु वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. ही तिथी अतिशय पवित्र मानली जाते. याच दिवशी गौतम बुद्धांचा जन्म झाला होता आणि त्यांना ज्ञानप्राप्ती देखील झाली होती, म्हणून त्याचे आणखी महत्त्व वाढलेले आहे. त्यामुळे आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मुलांची प्रगती होण्यासाठी, तुमच्या मुलांचे काही जॉबविषयी काही समस्या असतील तर त्यासाठी देखील हा उपाय करायचा आहे. तुमची मुलं लहान असो किंवा मोठी असो, अगदी स्पर्धा परीक्षेला कॉलेजला जात असली तरी देखील हा तुम्ही उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, सर्वात आधी देवासमोर एक दिवा लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुळशीत देखील एक दिवा लावून घ्यायचा आहे.
त्यानंतर मुलाला पाटावर बसवायचं आहे. मुलाला जमिनीवर बसवायचं नाही, पाटावर बसवायचं आहे. आणि मुलाचं तोंड हे दक्षिण दिशेला होणार नाही याच्याकडे मात्र लक्ष द्यायचं आहे. दक्षिण दिशा सोडून तुम्हाला मुलाला बसवायचं आहे. आणि यानंतर 5 काळे मिरे घ्यायचे आहे आणि तुळशीची 5 पानं घ्यायची आहे. आता ही 5 पानं घेताना ती अखंड पानं घ्यायची आहे, उगाच तुटलेली पानं घ्यायची नाही, छिद्र असलेली देखील पानं घ्यायची नाही. अशी 5 काळे मिरे आणि 5 तुळशीची पाने घ्यायची आहे. आणि ही या 2 वस्तू हातात घेऊन मुलांवरून पायाकडून डोक्यापर्यंत असं गोल 7 वेळा तुम्हाला उतरवायचं आहे आणि नंतर हे घराबाहेर टाकायचं आहे. आणि हे टाकून देताना एक मात्र लक्षात घ्यायचं आहे, ह्या वस्तू तुम्ही टाकून द्याल तेव्हा त्या पुन्हा पायाखाली येणार नाही, अशा पद्धतीने तुम्हाला या टाकून द्यायच्या आहे. आता तुमचे एक मुलगा असो किंवा 2 मुलं, जर कितीही मुलं असतील, परंतु तेव्हा फक्त ह्या वस्तू तुम्ही दुसऱ्या घ्यायच्या आहे आणि सेम अशाच पद्धतीने त्यांच्यावरून उतरून टाकायचं आहे. याने तुमच्या मुलांची प्रगती होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या मुलांना काही नजरदोष असेल तर तो देखील दूर होणार आहे. मुलांचा चिडचिडीपणा, हट्टीपणा, मुलं जर ऐकत नसतील तर याने नक्कीच फायदा होणार आहे. तुम्ही हा उपाय या पौर्णिमेला नक्की करून पहा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.